माझा पक्षप्रवेश सव्वीस तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या स उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सव्वीस तारखेला मंगळवारी संध्याकाळी होणार आहे.
एकनाथ शिंदे यांच्याशी तुमचं बोलणं झालंय का?
होय, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं, शिंदे साहेब आणि अजितदादा दोघांशी बोलणं झालं, दोघांचं फडणवीस साहेबांशी बोलणं झालं. त्यामुळं सव्वीस तारखेला प्रवेशाला मला त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
दोन हजार एकोणीसचा बदला बनायचा का?
साहेब, चौथ्या वेळा लोकसभेत जाण्याची तुमची तयारी?
दोन हजार एकोणीसचा बदला घेणार का? आढळराव,
हे बघा, आता तुम्हाला सगळ्यांना मगाशी सांगितलेलं आहे की ज्या अर्थी मी पक्षप्रवेश करतोय त्या अर्थी बाकीचं काही उमेदवारी निश्चित होईल काय हे बाळपूत प्रश्न विचारायची तशी गरज नाही आहे.
दोन हजार एकोणीसचा बदला घेणार का?
मग त्यासाठीच उभा राहणार आहे ना.
तुम्हाला खात्री आहे विजयाची?
शंभर टक्के मला काय माझ्या जनतेला खात्री आहे.
पण किती मोठ्या मताधिक्याने तुम्ही विजयी व्हाल असा विश्वास आहे तुम्हाला?
मी माझा मा माझं जे कॅल्क्युलेशन आहे, मी आजपर्यंत ज्या निवडणुकाला जिंकलो आहे, काही नसताना एक पहिली निवडणूक तीस हजार मतांना निवड जिंकलो, दुसरी एक लाख ऐंशी हजारानं, तिसरी तीन लाख तीन हजारानं, चौथी निवडणूक सगळ्या निवडणुकांचे रेकॉर्ड तोडतील अशी मला अपेक्षा आहे.
विरोधकांना काय सांगाल?
काही सांगायची गरज नाही, त्यांना सगळं माहिती आहे. नाही नाही असं काय नाही.
साहेब, पण तुमच्याकडे जे चेअरमॅन पद आहे ते तुम्ही आता सोडणार का?
हे बघा, हे
आता पण एक चर्चेचा भाग आहे, विचारलं जातोय.
नाही, काही काही गरज नाही ते सोडायचं. त्याचा आणि ह्या उमेदवारीचा किंवा निवडणुकीचा काही संबंध नाही. राहिला प्रश्न तुम्ही काय विचारलं, हे बघा, विरोधाचा विषय असा आहे की हां विषय असा आहे, आम्हाला सगळ्यांना महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी अबकी बार चारसो पार ही संकल्पना दे केंद्र पातळीवर आणि राज्यामध्ये mission forty five mission forty eight हे राबवण्यासाठी आम्ही सगळे मतभेद बाजूला सारून एक दिलानं कामं करणार आणि सगळ्या ठिकाणी उमेदवार निवडून आणणार.
शिंदेचा उमेदवार अजितदादांनी पळवला असं म्हटलं जात आहे.
नाही, असं कुठलं काय म्हटलं नाही, कोणी काय म्हणत नाही तसं. हे महायुती आहे, हा कन्सेन्सस आहे महायुतीतल्या तिन्ही पक्षामध्ये, या तिन्ही पक्षानं ठरवलेलं आहे. त्यामुळं कोणी पळवलं कोणी काय नाही, याच्यामध्ये सरळ सरळ आहे, महायुतीतला उमेदवार आहे.
साहेब, दिलीप मोहिते पाटील यांनी पण विरोध केला होता बऱ्याचदा.
ओके, ते झालं ना, सांगितलं, त्याविषयी बोललो मी आता. हां, ओके.
धन्यवाद.
तर मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही एक दिलानं काम करणार असल्याचं आढळराव पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या संदर्भात शिंदेंशी बोलणं झालेलं आहे. ज्या अर्थी मी पक्षप्रवेश करतोय त्या अर्थी उमेदवारी मिळणार की नाही असा बाळभूत प्रश्न कशाला असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी बोलणं झालेलं आहे. राष्ट्रवादीमध्ये प्रवेशाला त्यांनी ग्रीन सिग्नल दिल्याचंही आढळराव पाटलांनी सांगितलेलं आहे.